आता तुम्ही Sheli Palan करणार आहेत, बरोबर आहे? तुमचा काय उद्देश आहे?
बिझनेस.
व्यवसाय. अजून व्यवसाय,
त्याच्यातून पैसे उत्पन्न कमवणं हाच उद्देश आहे.
जोडधंदा, हा, पैसे, अजून
Long term capital gain, long term capital gain.
Capital gain,
Create करना in the sense which is
संपत्ती. तुमच्या ठिकाणी तुम्ही बरोबर आहात, परंतु हे या व्यवसायाचे उद्देश किंवा उद्दिष्ट असू शकत नाही. हे या व्यवसायाचे बाय प्रोडक्ट्स आहेत. तुम्ही Sheli Palan केलं तर तुमचा व्यवसाय सेट होणारच आहे, तुम्हाला त्यातून पैसे मिळणारच आहे, तुमची संपत्ती 100% निर्माण होणार आहे. मी तर सांगतो 18 महिन्यामध्ये, 18, आप बँकिंग में है ना, 18 महिन्यामध्ये डबल होणार कुठलाही व्यवसाय नाहीये, कुठली इन्व्हेस्टमेंट स्कीम नाहीये.
है.
हा, प्रायव्हेट असतील तिथे तुम्ही 18 महिने डबल नाही, 18 महिन्यात वर उचललं जाता. <laughs> तर हे याचे बाय प्रोडक्ट आहेत. म्हणजे जसे दुधापासून दही बनतं, ताक बनतं, तूप बनतं, तसे हे व्यवसायाचे बाय प्रोडक्ट आहेत. या Sheli Palan या व्यवसायाचे जे उद्देश आहेत ते म्हणजे पहिला उद्देश नंबर 1, मांसासाठी Sheli Palan. दुसरा, दुधासाठी Sheli Palan. तिसरा उद्देश, एक जात निर्मिती. आणि चौथा उद्देश, कुर्बानीसाठी. आता हे जे उद्देश आहेत हे मी तुम्हाला का सांगतोय, याचं कारण असं आहे, हे उद्देश अवलंबून कशावर आहेत? तुमच्याकडे उपलब्ध असलेली जागा, तुमच्याकडे उपलब्ध असलेलं मार्केट आणि तुमच्याकडे उपलब्ध असलेलं भांडवल. आता लक्षात घ्या, मी विचारलं तुमच्याकडे जागा किती, तुम्ही सांगा. हे सांगतील 10 गुंठे, हे सांगतील 10 एकर, ते सांगतील 100 एकर, ते सांगतील मेरे पास तो जगह ही नहीं है फिलहाल, मैं लेने वाला हूं. जागेबद्दल प्रत्येक जण खरं बोलेल. ओके, मार्केट, आता लोकल मार्केट, त्यानंतर कंपनीज आहेत, त्यानंतर कुर्बानीचं मार्केट आहे, हे मी तुम्हाला सांगेल किंवा तुम्हाला माहित असणार आहे. मी विचारलं भांडवल, पैसे किती तुमच्या खिशात, कोण कोण खरं सांगेल?
आपला मानवी स्वभाव आहे, पैसे कमी असतील तर चार लोकात सांगायला लाज वाटते, पैसे जास्त असतील तर चार लोकात सांगायला भीती वाटते. आता मी म्हटलं माझ्या खिशात 25 लाख आहेत, संध्याकाळी घरी जाईपर्यंत धाकधूक, 10 लोकांसमोर सांगितलंय 50 25 लाख आहेत, 25 लाख आहेत, याच्यातलाच कोणतरी अडवला मला लुटला तर भीती वाटते. हे कॉमन आहे. पण मग तुमच्याकडे भांडवल किती आहे आणि त्यातून तुम्ही कशा प्रकारचा व्यवसाय करू शकता याचं डिसिजन तुम्हाला इथे घेता येणार आहे, ह्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगतो याच्यातून. आणि दुसरी गोष्ट, Sheli Palan म्हणजे फक्त बकऱ्या पाळणे आणि कापण्यासाठी विकणे असं नसून अजून वेगवेगळ्या संधी त्याच्यामध्ये आहेत, हेही तुमच्या लक्षात येईल. ओके, आता.